दोन हजार एकोणीस मध्ये तमिळनाडूतल्या पोलाचीमध्ये संपूर्ण देशाला हादरवून टाकणारं एक प्रकरण उघडकीस येतं. त्या प्रकरणामध्ये एक नाही, दोन नाही तर अनेक महिलांचं तब्बल दोन वर्षांपासून लैंगिक शोषण सुरू असतं, पण याचा कोणाला मागमूसही नसतो. दोन वर्ष अनेक महिला लैंगिक अत्याचाराला बळी पडत असतात. त्यातच एके दिवशी पोल्लाची पोलीस ठाण्यात एक केस दाखल होते. त्यामध्ये चार पुरुषांनी एका एकोणीस वर्षीय मुलीला मारहाण करून तिच्यावर बलात्कार केल्याची तक्रार दाखल होते आणि तिथूनच हे प्रकरण उघडकीस येतं. आणि दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या या प्रकरणाचा तेरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे सहा वर्षांनी निकाल लागतो आणि त्यात नऊ जणांना जन्मठेपेची शिक्षा होते. नेमकं हे पोल्लाची प्रकरण आहे काय? हा प्रकार नेमका कसा उघडकीस आला आणि आरोपींना शिक्षा कशी झाली, हे सगळं सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. पोल्लाची हे तमिळनाडूमधील एक शांत शहर. याच शहरात दोन हजार सोळाला या प्रकरणाला सुरुवात होते. याच शहरातील एका तरुणांच्या टोळीनं शहरातील अनेक महिलांना, तरुण मुलींना टार्गेट करायला सुरुवात केली. त्यांच्याशी फेसबुक, इंस्टाग्राम यांसारख्या प्लॅटफॉर्मवरून संवाद साधून त्यांच्याशी मैत्री केली. त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. प्रेमाचा, छोट्या मोठ्या प्रलोभनांचा बहाणा करून हे तरुण या महिलांना भेटायला बोलवायचे आणि त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करायचे. त्यांचे व्हिडिओ अन्नामलाई जवळील एका फार्म हाऊसवर मोबाईलवर रेकॉर्ड केले जायचे. महिलांनी विरोध केला तर त्यांना धमक्या दिल्या जायच्या, मारहाण केली जायची. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करण्याची भीती दाखवली जायची आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी केली जायची. महिलांचं हे लैंगिक शोषण दोन वर्ष असंच सुरू होतं. याच दरम्यान फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये एका एकोणीस वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर एका कारमधील चार पुरुषांनी तिला मारहाण करून तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर त्यांनी या अत्याचाराचा व्हिडिओ बनवला, तिचे दागिने खेचून घेतले आणि एका निर्जन ठिकाणी तिला सोडून दिलं. त्यानंतर पीडितेच्या भावाने पोल्लाची पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू झाला. मात्र तपासाच्या सुरुवातीलाच ही एकच पीडित मुलगी नाही तर अशा अनेक पीडित मुली तसेच विवाहित महिला असल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी आरोपींकडून त्यांचे मोबाईल फोन व लॅपटॉप जप्त केले. तमिळनाडूमधील महिलांवरील अत्याचार, विद्यार्थी, शिक्षक, व्यावसायिक व शाळकरी मुलींवर अत्याचार, मारहाणीचे अनेक व्हिडिओ त्यामध्ये पोलिसांना आढळले. या प्रकरणात अनेकांवर अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले. नंतर हे प्रकरण न्यायालयात दाखल झालं. प्रकरणावर खटला सुरू झाला. खटल्यादरम्यान चाळीस पेक्षा जास्त साक्षीदारांची तपासणी करण्यात आली.
तपासादरम्यान या प्रकरणात बाकीच्या आरोपींबरोबर दोन राजकीय व्यक्तींचाही हात असल्याचं उघडकीस आलं. हे दोघं जण अण्णाद्रमुक पक्षाचे पदाधिकारी होते. अटक झाल्यानंतर दोघांनाही पक्षातून काढून टाकण्यात आलं. याचवेळी विरोधी द्रमुक पक्षाने सत्ताधारी अण्णाद्रमुकवर आरोपींना संरक्षण देण्याचा आरोप केला आणि पक्षाचे नेते व गुन्हेगारांमध्ये खोलवरचे संबंध असल्याचा आरोपही केला. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच चिघळलं. हे प्रकरण निकाली काढण्यासाठी तामिळनाडूचे तत्कालीन मुख्यमंत्री एडाप्पाडी के पलानीस्वामी यांनी या घटनेचा निषेध केला आणि सीबीआयला पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. सहा वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर न्यायालयाचा निकाल लागला आणि पीडित महिलांना न्याय मिळाला. नऊ जणांना तीनशे शहात्तर डी सामूहिक बलात्कार आणि तीनशे शहात्तर दोन एन एकाच महिलेवर वारंवार बलात्कार, धमकी आणि कट रचणे यासह अनेक कलमांखाली दोषी ठरवण्यात आलं. न्यायालयाने त्यांना मृत्यूदंडापर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि आठ पीडितांना जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरणामार्फत पंच्याऐंशी लाख रुपये भरपाई देण्याचे निर्देश दिले. याशिवाय प्रत्येक दोषीला दंडही ठोठवण्यात आला.